ओम नमो आदेश सत्य नमो आदेश नवनाथ गुरुजी पूर्व आदेश जय माता भगवती पार्वती सकल जग सर्पण हर हर महादेव शिव शंभो. बरेच दोन तीन दोन तीन चार महिने होत आले की मी कुठल्याच प्रकारचे व्हिडिओ टाकला नाही. तर जे पण साधक माझे मनापासून व्हिडिओ बघतात ते किंवा काय, त्या सर्वांना मला जरा महत्त्वपूर्ण सूचना द्यायची व जे नवीन साधक आहे किंवा काय, तर तुम्ही ध्यानपूर्वक ऐका. ठीक आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की तपसाधनाला बसणं. आज माझं सव्वा तीन महिन्याचं एक साधना पूर्ण झाली, आता पूर्ण झाली. तर मी साधनेमध्ये असल्यानंतर मी कुठल्या प्रकारचे व्हिडिओ बनवत नाही आणि व्हिडिओ बनवून कुठल्या प्रकारचं मी काही खोटं नाटक पण विधान दाखवत नाही आणि खोटं नाटक पण काही गोष्टी कुणाला दाखवत नाही की तुम्ही ही पूजा करा आणि ही दिव्या लावल्यानंतर असं होईल आणि ते दिव्या लावल्यानंतर तसं होईल किंवा ही साधना केल्यानंतर तसं होईल. ती साधना जी ओरिजिनल प्रॅक्टिकल आहे ती प्रॅक्टिकल सांगणार. मी जे नाथांचं पारायण वगैरे सांगितलं त्यांची उत्तर पूजा ते एकदम ओरिजिनल सांगितलं. आणि ज्यांनी ज्यांनी ह्या नवरात्रामध्ये श्रावणमध्ये ज्यांनी ज्यांनी पारायण करून त्यांना जी छान प्राप्ती झाली तर त्यांचं मी मनापासून त्यांच्या भक्तीची व त्यांच्या कर्मफळ व पात्रतेची प्रशंसा करत आणि नाथांच्या हीच अपेक्षा करतो की त्यांना त्यांचं कर्मफळ व पात्रतेनुसार त्यांना चांगली प्राप्ती त्यांना अजून मिळू दे. व मला आता काय सांगायचं तर तुम्ही ध्यानपूर्वक ऐका. श्रावण महिना वगैरे मी कुठल्याही प्रकारचं ना श्रावण महिन्यातलं की तुम्ही महादेवाची ही पूजा करा, ही विधी करा, असं बेल टाका, असल्या कुठल्या प्रकारचं तुम्हाला झासा वगैरे पण दिलं नाही की कुठल्या प्रकारची व्हिडिओ टाकला नाही. माझं फक्त सत्यकर्म धर्मानुसार सांगणं हेच आहे. ज्या वेळेस माझ्या भक्ती, तपफळ, कर्मफळ, साधनानुसार, प्राप्तीनुसार जे महंत राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत गोपालगिरीजी महाराज, तर त्यांनी जे मला साधू संतांच्या समामेळामध्ये व कर्मफळ व पात्रता जी पण भक्ती आहे, जी साधना साधनाद्वारे काय प्राप्त केलं किंवा काय साध्य केलं, हे त्यांनी ज्यावेळेस महंतांनी व गुरुजनांनी हे सर्व परिश्रम बघून मला जे पदांनी सन्मानित करत आलं, मला त्यांचा सर्वांचा मी आभार मानतो व त्यांच्याच कृपेने मी आज ज्या विधानाला वगैरे बसून ते माझं एक विधान परिपूर्ण झालं, त्याच्याबद्दल मी माझे जे कुळाचे देवी दैवत व ज्या भगवंतांनी व ज्या वृक्षगुरूंनी मला ज्ञान दिलं ह्या प्रकृतीने, तर या सर्व या समस्त प्रकृतीचा अंतकरणातनं मी आभार व्यक्त करतो. का की जीवनाचं मूळ रहस्य व जगण्याचं मूळ रहस्य ही प्रकृती आहे. ही गोष्ट तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. तर मी आता तुम्हाला आहे ना कुठलं पण असं खोटं नाटक कुठल्या गोष्टीचं मी ते तुम्हाला सांगत नाही बसत किंवा काय बसत नाही. माझं सांगणं की सरळ स्पष्ट ज्ञान, आणि ज्यांना हे स्पष्ट ज्ञान कळत असेल त्यांनीच हा व्हिडिओ बघा. ज्यांना स्पष्ट ज्ञानाची गरज नाही तर तुम्हाला ज्ञान जिथून भेटत असेल तर तुम्ही तिथून घ्या. पण मूल्यवान ज्ञान कुठून पण भेटू, लहान मुलांकडनं भेटू किंवा कुठून भेटू, या काळ परिस्थिती अनुसार आपल्याला ते ज्ञान भेटू. ते ज्ञान खूप महत्त्वाचं आहे, खूप म्हणजे खूपच महत्त्वाचं.
ज्ञान घेण्याची फक्त पात्रता ठेवणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे हे मी तुम्हाला सांगतो की आता श्रावण महिन्यामध्ये जी साधना वगैरे काय भरपूर लोकांनी साधना साधना अन अनंत लोक साधना सांगणारे आहेत काय, पण ह्या साधण्यामध्ये ओरिजिनल जी पूजा करतात ते, ओरिजिनल जे विधिविधान करतात ते, आज मी त्या लोकांबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे की ओरिजिनल पूजा कशी असते, ओरिजिनल कसं असतं, ठीक आहे, आणि ओरिजिनल सांग ओरिजिनल कसं असतं म्हणजे विधिविधान वगैरे. जे पण आदिवासी भागामध्ये व या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कुठं पण आदिवासी भाग असो किंवा ह्या भारतभूमीमध्ये कुठल्या पण कोपऱ्यात आदिवासी भाग असो, तर ती लोकं जी पण पूजा करतात ती श्रावण महिन्यामध्ये प्रकृतीची पूजा करत जातात. कश कशामुळं का की वनस्पती, दिव्य वनस्पती वगैरे सर्व असतं त्या वनस्पतींमुळं, ठीक आहे. आता ह्या आपल्या आता नाशिक भागामध्ये नाशिक भागामध्ये जेवढे पण आदिवासी वगैरे आहेत किंवा काय आहेत, तर आता तर तुम्ही बघितलं की कांतारा म्हणून जी एक पिक्चर आलेलं आहे, त्या पिक्चरमध्ये सर्व त्यांनी जे जुनं सांगितलेलं आहे ते एकदम ॲक्युरेट त्यांनी ते सांगितलेलं आहे. तर ज्यांनी पण ते पिक्चर वगैरे बनवला, रिषभ शेट्टी म्हणून कोण आहे, तर त्या जो आहे तर त्यांनी बनवलेला आहे तो पिक्चर, पण छान पिक्चर बनवला. मला त्याच्यातल्या काही गोष्टी आता जे ट्रेलर वगैरे दाखवतात त्याच्यामध्ये तर कळतातच ना, येतातच मोबाईलमध्ये स्लाईड करता वगैरे, त्यावेळेस त्याच्यामध्ये दाखवलं आहे त्याच्यामध्ये वाहक वगैरे किंवा काय. तर पूर्वीपासनं आपल्या ह्या भागामध्ये, नाशिक ह्या भागामध्ये आदिवासी क्षेत्रामध्ये वाघोबा दैवताची पूजा केली जाते. समजलं की नाही? वाघोबा दैवताची, रानशिवाराची, हिरव्याची पूजा केली जाते. हिरव्या दैवताची, रानशिवार दैवत, वाघोबा दैवत, समजलं की नाही? डुकऱ्या दैवतांची पूजा केली जाते. तेच त्याच्यामध्ये कांतारामध्ये हे सांगितलेलं की पंजुर्लीका दैवत कुठलं आहे किंवा काय नाही काय नाही. तिकडे त्या भागामध्ये वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखले जातात, आपल्या भागामध्ये वेगळ्या. आपल्या इकडं त्याला डुकऱ्या दैवत कोणी बोलतं, कोणी डुकऱ्या चेडा म्हणून पण बोलतं. जे आदिवासी लोक जास्त प्रमाणामध्ये ह्याची पूजा करतात. खरी जी पूजा विधी विधान कसं असतं, कसं नाही, काय नाही, हे फक्त आदिवासी लोकांना माहिती येते. पण ह्याच्यामध्ये माझ्या कालावधीमध्ये ज्यावेळेस मी तपसाधना वगैरे ज्यावेळेस मला ती प्राप्ती करत, त्यावेळेस मी आदिवासी भागांमध्ये रानात डोंगरामध्ये जिकडे ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी जाऊन तपचार्य केली, साधना केली, ह्या संदर्भात पण मी तुम्हाला नंतर व्हिडिओ टाकणार आहे. का की मी आता साडेतीन महिने जे अनुष्ठान विधानमध्ये होतो आणि आज दिवाळीचा काल काल परवा दिवा लागल्यामुळं ते सर्व त्याची काल सर्व उत्तर पूजा वगैरे सर्व झाली, त्याच्यामुळं आज मी व्हिडिओ बनवतोय. आणि त्याच्यामुळं मला आनंद आहे की आपल्या भारतामध्ये वनस्पती व प्रकृतीचं महत्त्व किती आहे.
एवढं महत्त्व आहे की हे तुम्हाला माहिती नाही का की ह्या प्रकृतीचं महत्त्व तुमच्या शरीराच्या संदर्भात आहे. शरीराचे संतुलन ही प्रकृती ठेवत असते, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आता एक मुख्य कारण काय आहे ते सांगतोय, ते ध्यानपूर्वक ऐका. तर आपल्या आदिवासी भागामध्ये ज्यावेळेस श्रावण महिना वगैरे चालू होतो, तर ह्या श्रावण महिन्यामध्ये सर्वजण साधनाला बसलेले असतात, वनस्पतीची साधना वगैरे. नागपंचमीच्या टायमाला एक वेगळी साधना असते, त्यावेळेस वेल वगैरे वलंडले जात नाही. हे प्रत्येक व जे वनस्पतीचे जे तज्ज्ञ आहेत आदिवासी, त्या सर्वांना माहिती आहे वनस्पतीची पूजा साधना कशी असते किंवा काय नाही. ज्यांना माझे व्हिडिओ पडतील ते कमेंटमध्ये सांगतीलच की हो गुरुजी तुम्ही व्यवस्थित बोलताय आणि छान बोलताय आणि सत्य सांगताय. तर आदिवासी भागामध्ये ना सर्वात पहिलं जे पूजलं जातं ना, तर प्रकृतीच पूजल्या जाते. काय कंसरी भासाई म्हणून पण पूजल्या जाते. आता ज्यावेळेस आता नागली वगैरे निघतील तर त्याला कंसई भासारी तांबाई असे बोलले जातात. ज्या ज्या जुन्या लोकांना माहिती आहे किंवा काय आहे तर ते लोक बरोबर पूजतात. ठीक आहे. तर जो प्रकृतीचा जे नियम आहे नियमानुसारच आदिवासी हे चालत असतात. फक्त प्रकृतीचा नियम करतात की आता ही प्रकृतीच्या विरोधात चालणारे मोठे मोठे कंपनी समजलं ना, जे टावर वगैरे जे लावलेले आहेत नियमाच्या पलीकडे, उल्लंघनाच्या पलीकडे, सरकार ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. परंतु मी काही असं जनजागृतीचं काही कार्य करणार की ज्याच्यामधून माध्यमातनं सर्व जे आपली येणारी पिढी जी आहेत, हे येणाऱ्या पिढीला आपण काय ज्ञान देऊ शकतो आणि येणाऱ्या पिढीला आपण काय घडवू शकतो किंवा काय नाही. येणाऱ्या पिढीला आपल्याला कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धेमध्ये किंवा कुठल्याही प्रकारच्या काल्पनिक गोष्टीमध्ये त्यांना भटकवायचं नाही आहे. का की पुरातन काळातनं ऋषीमुनींचं सामर्थ्य एकच आलेलं आहे की पर प्रत्येक ऋषीमुनींनी येणाऱ्या पिढीला कसं ज्ञान दिलेलं आहे, कसं नाही, पिढी दर पिढी कसं ज्ञान गेलेलं आहे. म्हणून माझ्या तप साधण्याद्वारे, माझ्या कर्मफळ साधण्याद्वारे व माझ्या अर्धांगीच्या कर्मफळ साधण्याद्वारे आम्ही जी पण साधना केलेली आहे त्याच्यावर जे जे आम्हाला प्राप्त झालेलं आहे आणि जे साधना करून प्राप्त झालेलं आहे, जे ज्ञान मूल्यवान, हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि त्या पद्धतीने तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये त्याचा जर कुठं चांगला कुठल्या ठिकाणी संयोग आला, जर ह्या माझ्या दोन शब्दांनी तुमच्या जर कुठल्या तरी ज्ञानामध्ये भर पडली तर चांगलीच आणि आनंदाची गोष्ट राहील. पण तुम्हाला काय सांगतोय तर हे ध्यानपूर्वक नीट ऐका. तर ह्याच्यामध्ये काय झालंय माहिती आहे का की श्रावण महिन्यामध्ये सर्वजण विधीला वगैरे वगैरे बसतात किंवा काय, आणि ह्याच्यामध्ये कुळ परंपरा काय आहे कसं नाही हे पण तुम्हाला सर्व सांगतो, कळेन तुम्हाला, एक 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 विधान सांगतो. तर मग आदिवासी भागामध्ये जेवढे पण साधक असतात तर बसलेले असतात. आता माझं पण तीच तीच पूजा होती, मी ती सर्व पूजा वगैरे केलं. काय आमुषा झाली, दिवाळीची आमुषा झाली, आमुषानंतर कर असते. तर ही करच्या बद्दल जास्त कोणाला माहिती नसतं. कर आमुषा झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी कर असते. तर ह्या करीच्या दिवशी काय करत असतात काय नाही, करीच्या दिवशी कुठले विधी विधान असतात, करीच्या दिवशी कुठली साधनं असतात, करीच्या दिवसामध्ये काय केलं पाहिजे किंवा काय नाही. ज्या वेळेस ज्यावेळेस आदिवासी भागामध्ये आमुषा, आता समजा ही आमुषा वगैरे पौर्णिमा आता ही जा झाली, आमुषा पौर्णिमा वगैरे ही झाली, आता आता आमुषा झाली समजा, आमुषा झाली तर तिचं कर आहे, तर करीच्या दिवशी काय करतात काय नाही, काय पूजतात, करीच्या टायमाला जाऊन ते रान शिवाराचे जे पण देवी दैवत असतात त्यांना त्या टायमाला पूजले जातं, त्यांचं मानपान दिलं जातं. आणि त्या टायमाला ती लोकं जातात शिकारीला, त्या टायमाला आज्ञा घेतात सगळ्या प्रकृतीची, प्रकृतीची आज्ञा घेतात. करीच्या टायमाला सर्व तिथं प्रकृतीची आज्ञा घेऊन प्रकृतीचं विधी विधान अनुसार तिथं दिलं जातं. मग त्या ठिकाणी दिलं काय जातं, जो वाघोबा दैवत आहे, काय आता जे पंजुर्ली दैवत म्हणून आता जो कांतारा मूवी आलेला आहे त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे वाघोबा दैवत त्या जंगलाचे संरक्षण वगैरे करतो किंवा काय करतो. ह्याच्यामध्ये मग वाघोबा जे दैवत आहे तो रानशिवारातला दैवत, रानवा दैवत, हिरवा दैवत यांची पूजा केली जाते. यांचं पूजन वगैरे करून मग त्या टायमाला ते पुढे जात असतात. पण हे कसं करतात, कसं असतं ह्याचं हे तुम्हाला मी आता प्रॉपर सांगतो.